पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट नरेश ठाकूर यांचा सत्तेचाळीसवा वाढदिवस बुधवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी या निमित्ताने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हे आरोग्य शिबिर खारघर शहरातील नागरिकांसाठी खुले ठेवण्यात आले होते. शिबिरात सामान्य आरोग्य तपासणी, रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार तपासणी तसेच डोळे आणि दंत तपासणी आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. अनुभवी डॉक्टर आणि आरोग्य कर्मचारी दिवसभर उपस्थित राहून नागरिकांची तपासणी करत होते. या प्रसंगी ॲडव्होकेट नरेश ठाकूर यांनी सांगितले की वाढदिवस साजरा करण्याचा खरा आनंद समाजासाठी काहीतरी उपयुक्त करण्यामध्ये आहे. नागरिकांचे आरोग्य हेच खरी संपत्ती आहे आणि याच उद्देशाने आरोग्य शिबिराचे आयोजन केले, असे त्यांनी नमूद केले. शिबिराच्या आयोजनासाठी स्थानिक सामाजिक संस्था, स्वयंसेवक आणि युवक मंडळांनी सहकार्य केले. कार्यक्रमाला शहरातील विविध मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोग्य शिबिराच्या यशस्वी आयोजनानंतर नागरिकांकडून ॲडव्होकेट नरेश ठाकूर यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा करण्यात आली. वाढदिवसानिमित्त त्यांना मित्रपरिवार, कार्यकर्ते आणि नागरिकांनी शुभेच्छा दिल्या.